पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यांची बदली प्रक्रिया ही पूर्ण झालेली असून विशेष संवर्ग भाग 2 च्या बदल्यांची प्रक्रिया ही सुरुवात होत आहे आणि उद्या दिनांक 19/7/2025 पासून या शिक्षकांना पर्याय भरण्यासाठी ची सुविधा ही बदली पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या अगोदर फॉर्म भरत असताना चूक केल्यानंतर त्या शिक्षकावरती प्रशासकीय कार्यवाही होणार आहे आणि त्या संदर्भातील पत्रक हे पुणे जिल्हा परिषद यांनी काढलेले आहे, निर्गमित केलेले आहे. तर हे पत्रक नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यामध्ये संवर्ग 2च्या बदल्यांबाबत पुणे जिल्हा परिषदेनं एक पत्रक निर्गमित केलेलं आहे. या बदल्यामधील संवर्ग 1च्या बदलीचा टप्पा हा पूर्ण झालेला आहे. आता संवर्ग 2च्या बदल्यासाठी पात्र शिक्षकांना पर्याय भरण्यासाठी शनिवार दिनांक 19/7/2025 ते मंगळवार दिनांक 22/7/2025 या 4 दिवसांचा कालावधी देण्यात आलेला आहे. आणि जो काही शासन निर्णय आहे या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सध्या जे पती पत्नी 30 किलोमीटर पेक्षा जास्त अंतरावर आहेत तेच या संवर्गासाठी पात्र आहेत व यापैकी जे शिक्षक अर्ज करणार आहेत त्यांनी आपल्या जोडीदारापासून 30 किलोमीटर अंतरातील शाळाच भरणं बंधनकारक आहे. शासन निर्णयातील विवरणपत्र 4 मध्ये सदर बाब ही नमूद केलेली आहे आणि संवर्ग 2 मधील सर्व पात्र शिक्षकांनी आपल्या जोडीदारापासून 30 किलोमीटरच्या आतील जागा भराव्यात याबाबत संबंधित शिक्षकांना अवगत करावं. सर्वांनी वेळेच्या पूर्वीच पर्याय भरावेत. तसेच बऱ्याचदा पर्याय भरून झाल्यानंतर नजर चुकीनं काही शिक्षक हे अर्ज विड्रॉल करून घेतात. ही चूक घडू नये याबाबत दक्ष राहण्याच्या सूचनाही देण्यात याव्यात. जर चुकीची अथवा खोटी माहिती भरून संवर्गाचा लाभ घेण्याचे निदर्शनास आले तर संबंधितावर शासन निर्णयानुसार उचित ती प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल याची जाणीव ही संबंधितांना करून द्यावी अशा प्रकारचं पत्रक हे पुणे जिल्हा परिषद यांनी काढलेलं आहे.